होती. प्रतीक्षा बोलेल घरामध्ये तर मटकी खायला नाटक करतो आणि तर मिसळमधली मटकी मागून मागून खातो. जेव्हा पाठी आपली dominor उभे आहे, त्या डॉमिनरवरती आपण लोणावळ्याला जायचो. माझ्यासोबत अजून कोणीतरी कंपनी जायला असतं तर खूप छान वाटलं. तर सध्या हा सेटअप आहे माझा पुढच्या व्हिडिओचा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा दिवस आमच्यासाठी खूप रिलॅक्स वाला आहे, कारण आता वाजले 9:30 आणि आता जस्ट आम्ही झोपून उठलोय. आज काही घाई नाही, गडबड नाही, कारण आज आम्हा दोघांना देखील आहे सुट्टी.
हो.
सुट्टी असल्यामुळे थोडंसं आम्ही स्वतःलाच रेस्ट द्यायचं ठरवलं, नाही तर मग दररोज सकाळी 6-6:30ला उठा आणि सगळी ती धावपळ करा. आज दोघांनाही एकत्र सुट्टी असल्यामुळे दोघंही आम्ही निवांत आहोत आणि निवांत होतोच तेवढ्यात आपल्याला एक मेसेज आला की आज तो काय करतोय, आज आपण थोडं बाहेर जाऊया का. आणि तो मेसेज होता सागरचा, जो आपल्याला वॉटरफॉलला घेऊन गेलेला. आणि त्याचं असं म्हणणं होतं, लास्ट टाइम आमचं जेव्हा बोलणं झालं होतं की तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये खायला काय आवडतं, तर आपसूक माझ्या तोंडातून निघाली होती मिसळ. आणि आज त्याने तोच प्लॅन केलेला. तो बोलतो आज त्याला पण सुट्टी होती आणि आज आम्हाला देखील सुट्टी आहे. मग तो घरूनच काम करतो, तर तो बोलला की जर तुम्हाला सुट्टीच आहे आज तर आपण मिसळ खायला जाऊया का. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, तर जाऊया मिसळ खायला.
येस येस येस, लवकर.
कारण मिसळ मला खूप जास्त आवडते, तितकी प्रतीक्षाला आवडत नाही. बट ठीक आहे, माझ्यासाठी येते ते. आता बाहेर चाललो आम्ही आज म्हणा, बाहेर चाललो आलो, थोड्या वेळाने येतो, थोड्या वेळात येतो. चला, पोचला असेल सागर.
मग
कुठे चालली म्हणा? समोरच्या ह्याच्यात गेली म्हणा, या घरात गेली म्हणा. आणायला तरी कसं जाऊ तिला?
रिअल बाहेर हाकलतील.
हा,
हाकलतील किती लोक.
कारण आम्ही आली बाहेर आली. आम्ही राहतो एका फ्लोअरला, बट त्यांच्याशी आपलं जास्त बोलणं होत नाही.
जास्त काही होतच नाही.
चल ये लवकर. म्हणजे एकाच फ्लोअरला राहून सुद्धा त्यांच्याशी आपलं काहीच बोलणं होत नाही. त्यामुळे मनीला काय तर सगळ्या गोष्टी कळतात ना. मग ती कधी कधी गेली की मग प्रश्न पडतो की तिला आणायचं तरी कसं जाऊन त्यांच्याकडून. असं नाही की ते लोक हाकायला वगैरे, बट स्टील काही बोलणं चालणं होत नसल्यामुळे तो एक ऑकवर्डनेस येतो. आता वाजलेत खरं तर 9, बट पाऊस पडून गेल्यामुळे असं वाटतं की यार आता काहीतरी 6 या 7 वाजले असतील है ना. म्हणजे आभाळ आल्यामुळे वाटतच नाही की 9 वाजलेत म्हणून.
हां,
असं वाटतं की यार आम्ही आज पण लवकर उठलोय की काय.
झोप ही अशी गोष्ट आहे की कितीही करा,
पूर्ण होतच नाही, <laughs> पूर्ण होतच नाही.
हा कितीही झोपा लिटरली यार, काय असं. इकडे ये.
गाडी खाली नको जाऊ म्हणा, दुसरी मांजर बसलेली असते तिकडे. ये इकडे.
ये चल.
हा, बस या गाडीवर.
म्हणूला सोडून चाललो आम्ही. म्हणून यार स्कूटीची सवय लावायची आहे मला. तिला कसं ट्रेन करू मला समजत नाही. तिला कारमध्ये ती फिरू शकत नाही, स्कूटीवरती ती फिरू शकत नाही. तिला या सगळ्या गोष्टींसाठी ट्रेन करायचं आहे, जेणेकरून आम्हाला जर कुठे जायचं असेल तर तिला असं कोणाच्या तरी भरोशावरती सोडून ना जावं. याआधी आपण ब्रेकफास्ट राईड करायचो, तशी ही देखील ब्रेकफास्ट राईड आपण म्हणूया. इथल्या इथलीच, लांब न जाता. जेव्हा पाठी आपली dominor उभे आहे, त्या डॉमिनरवरती आपण लोणावळ्याला जायचो बुवांची मिसळ खायला, ब्रेकफास्ट राईड करून लगेच रिटर्न यायचो. तसंच चला आपण आता ब्रेकफास्ट राईड करतोय, ती देखील लोकल ब्रेकफास्ट राईड. चाललोय कुठे आपण? कामोठ्याला. कुठे? हिंदवी मिसळ म्हणून. हे समोर खांदेश्वर स्टेशन इकडे. तर पोहोचलो आम्ही हिंदवी मिसळजवळ, जिथे सागर आपल्याला घेऊन आलाय आणि आज आपण इथली मिसळ ट्राय करणार आहोत. तर इथे हिंदवीजवळ पोहोचता पोहोचता मी खांदा कॉलनीकडून आलो, तर पूर्ण कामोठे फिरत आलो. आणि कामोठे फिरत येता येता एक गोष्ट लक्षात आली की कामोठ्यामध्ये मिसळच्या पॉईंटची अजिबात कमी नाही.
हो.
इतके मिसळचे आम्ही पॉईंट बघितले ना, आणि शेवटी येऊन आम्ही इथे हिंदवीमध्ये थांबलोय, ते देखील सागरच्या रिकमेंडेशनमुळे. तर तू कधी आला होतास इकडे की रेग्युलर येतो इकडे?
हा, म्हणजे रेग्युलर आम्हाला जेव्हापासून कळालं ना, पकड तू 5 ते 6 महिन्यापूर्वी कळालं होतं आम्हाला. तर मग तेव्हापासून आम्ही जास्त करून इकडेच येतो. म्हणजे मिसळ जर खायची असेल तर आम्ही इथेच येतो, कारण की यांची रस्स्याची जी टेस्ट आहे ना, ती खूप वेगळी आहे.
ओके.
म्हणजे आपण गावाला असतं ना, एक काळा रस्सा टाईप काइंड ऑफ, ती तशी तशी टेस्ट येते पूर्ण सगळी इथे. ते एकदम म्हणजे इथं तू मिसळ खाऊन बघ, आवडेल तुला ते.
मिसळ तर अशी मला आवडते. आणि इथे आणखीन एक मिसळवाला पॉईंट आहे जिथे मी आणि प्रतीक्षा खायला आलो होतो, बट तेव्हा ते बंद होतं. बट ती देखील अनलिमिटेडवाली मिसळ होती. इथे एक मिसळ पॉईंट आहे अजून कामोठ्यामध्ये, जाताना फक्त नजर मारून जाऊ, लोकेशन माहिती आहे मला. जर ती चालू असेल तर तुम्हाला बाहेरून दाखवेन, कारण इथे खाल्ल्यामुळे तिकडे खाण्यासाठी भूक नसणार आहे आपल्याला. तरीवाली चालली मिसळ. तर आता आमच्या सगळ्यांच्या ऑर्डर टेबलवरती आल्यानं मला सरप्राईज मिळालं की स्पेशल आम्ही मिसळ हाऊसमध्ये आलोय आणि सागरने पोहे ऑर्डर केलेत आणि प्रतीक्षाने समोसा ऑर्डर केलेला आहे.
आधी टेस्ट करेन कशी आहे मिसळ आणि मग ऑर्डर करेन.
तशी तुला आवडतच नाही ना, त्यामुळे.
नाही आवडत, पण नाही, एक स्पेसिफिक थोडीफार टेस्ट चांगली असेल तर मग मी खाऊ शकते.
आणि इथे मिसळ लवर मी असल्यामुळे आज मीच खातो एकटा मिसळ.
आहे का वेगळी टेस्ट काय?
यांची शेव वेगळी आहे, नॉर्मल फरसाण नाही आहे.
शेव यांची यांचीच बनवतात हे.
हो, नगर साईडची शेव पण खूप फेमस आहे, भेळ पण खूप फेमस आहे तिकडे. ते शेव यांची यांची वेगळीच आहे, त्यामुळे थोडी खायला पण वेगळी लागते मिसळ, चांगली लागते. तर मला जशी स्पायसी मिसळ लागते ना, अगदी तशी आहे ही. माझ्यासोबत अजून कोणीतरी कंपनी जायला असतं तर खूप छान वाटलं असतं. पोहे, समोसा सांगायचं आहे की नाही सांगायचं? नाही.
पण आहे कारभारी मिसळ म्हणून आहे, बट
काय कारभारी मिसळ, ती पण आम्ही बघून आलो. लास्ट टाइम आम्ही जी मिसळ आम्हाला खायची होती ती खायला गेलो होतो, ती बंद होती. मग कारभारी मिसळ खायला गेलो तर ती पण बंद होती. मग त्याच्या बाजूला हॉटेल आहे मग.
आपण रॉंग टायमिंगला गेलो ना, जेव्हा मधला ब्रेकचा टायमिंग असतो तेव्हा.
हां,
कारभारी.
आता हे पण जे मिसळ खाल्ली ना, हे पण प्रॉपर स्पायसी मला जशी हवी असते तशी होती. मटकी मिसळ होती. प्रतीक्षा बोलेल घरामध्ये जर मटकी खायला नाटक करतो आणि तर मिसळमधली मटकी मागून मागून खातो. तर मटकी मिसळ होती, चांगली होती. आणि तुम्हाला जर खायची असेल कामोठ्यामध्ये नगर साईडची मिसळ तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता, कारण ह्यांच्या इथली स्पेशल शेव आहे, त्या शेवमध्ये बनवतात मटकी मिसळ. त्यांची स्पेशल शेव आहे, त्या शेवमध्ये बनवतात. त्यासोबत मटकी मिसळ आहे, रस्सा तुम्हाला तिखट तर तिखट, आळणी तर आळणी मिळतो. आणि स्पेशली नगर साईडचे असल्यामुळे मासवडी वगैरे देखील मिळते. जे नगर साईडचे आहेत त्यांना ही डिश माहीत असेल. सो आता 80 रुपये प्राईज आहे या मिसळची. Overall Thums Up. तर मिसळ खाऊन आपण आता घरी आलो आणि घरी आल्यावरती मी माझ्या पुढच्या व्हिडिओची तयारी करत होतो. तर पुढचा व्हिडिओ कोणता हे मी तुम्हाला सांगतोच, बस तोपर्यंत माझ्या या लुकला थोडंसं तुम्ही इग्नोर करा, कारण मला इथे चामखीळ उठला होता. जर तुम्हाला माहीत असेल, चामखीळ म्हणजे एक फोडी सारखं येतं आणि काय बोलू, चामखीळच बोलतात यार त्याला, तुम्हाला तर माहीतच असेल. तर ते बरोबर माझ्या इथे उठलं होतं आणि जेव्हा कधी मी भांग पाडायचो किंवा सलूनमध्ये जायचो हेअर कटिंग करण्यासाठी, तेव्हा मग त्यांचा हात लागून किंवा माझा हात लागून ते कायम दुखायचं. तर खूप दिवस झाला मी त्याला इग्नोर केलं आणि सडनली आता खूप जास्त पेन व्हायला लागलं. त्यामुळे एक मेडिकलमध्ये औषध मिळतं, ते औषध सध्या मी इथे लावलेलं आहे आणि एक 3 ते 4 वेळा जर ते औषध मी त्या चामखीळवरती लावलं तर तो चामखीळ आहे तो जळतो आणि गळून खाली पडतो. सो 3 ते 4 दिवस आपल्याला आता असंच राहावं लागणार आहे आणि त्यासाठी मग केस थोडे पाठी घेतले आणि हेअरबँड मी लावलेलं, त्यामुळे हा लुक्स आता इग्नोर करा. बट आता महत्त्वाचं हे आहे की माझा पुढचा येणारा व्हिडिओ कोणता आहे, मी तुम्हाला सध्या सेटअप दाखवून देतो पुढच्या व्हिडिओचा, जेणेकरून तुम्ही इतके हुशार आहात की तुम्हीच गेस कराल की पुढचा व्हिडिओ आपला हा कोणता असणार आहे. तर सध्या हा सेटअप आहे माझा पुढच्या व्हिडिओचा. वायरलेस माईक आहे, गोप्रो आहे, मीडिया मोड आहे, कनेक्टिंग केबल आहे, नॉईस कॅन्सलेशनसाठी हे डेड कॅट आहे आणि हे आपलं हेल्मेट आहे. तर तुम्ही एकंदरीत या सेटअपवरून गेस करा की आपला पुढचा व्हिडिओ कोणता असणार आहे तो. तुम्ही जर प्रॉपर असा गेस केला आणि खाली कॉमेंट केली तर ती कॉमेंट आणि ज्यांनी कोणी ती कॉमेंट केलेली आहे ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्या कॉमेंटला मी शाउट आउट देईन. सो आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतो. जर तुम्हाला काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर आवडत असेल असे छोटे छोटे फूड व्लॉग तर मी नक्कीच बनवत राहीन. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. कशी झोपली आहे बघा.